नमस्कार मित्रांनो, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही या आधीचा व्हिडिओ माझा बघितला असेलच बेसनच्या लाडूचा, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची link देते. दिवाळी आली म्हणजे रोज नवीन नवीन पदार्थ बनणारच आहेत. तर मी आज बनवणार आहे शंकरपाळी. तर तुम्हीही बनवत असाल, मी तुम्हाला आज माझी रेसिपी सांगते. तर चला तर सुरुवात करूया आपण शंकरपाळी बनवायला. शंकरपाळी बनवायला ना मी जशी बनवते तशी बनवायची म्हटलं ना तर त्यासाठी एक ना आपल्याला एक बॅटर बनवावं लागेल. तर त्यासाठी लागणारं पहिलं तर मी साहित्य तुम्हाला सांगते. सगळं आपल्याला तिन्ही पदार्थ जे घ्यायचे आहेत ना ते समप्रमाणातच घ्यायचे आहेत. आता ही मी 1 वाटी साखर घेतली आहे, ते 1 वाटी तूप घेतलं आहे आणि 1 वाटी पाणी. पण हे तूप तुम्हाला वितळवून नाही घ्यायचं आहे, ॲज it is म्हणजे जसं आपण आणतो ना तसंच घ्यायचं आहे. मी बघा वितळवून ते तूप घेतलेलं नाही आहे. तर आता हे ना बॅटर आपण तिन्हीही एकत्र करायचे आहेत. तर आता मी तुम्हाला ना एकत्र करून ते गॅसवर गरम करत ठेवते, ते मी तुम्हाला दाखवते 1 मिनिट. आता हे बॅटर आपल्याला चांगलं गरम झालं आहे आणि मिक्सही चांगलं झालं आहे. साखर आणि ते सगळं तूप एकत्र मिसळलं आहे चांगलं. आता आपण ना वेलची, जायफळ हे ना चांगलं मिक्सरला बारीक करून घेऊया, कारण ते पण आपल्याला त्यातनं मिक्स करायचं आहे. आणि हे बघा आता मी चांगलं बारीक करून घेतलं आहे. आता ना आपण शंकरपाळ्याचं पीठ मळूया. पहिलं ना मैदा चांगला चाळून घ्यायचा. हा ना 1 किलो मैदा आहे. मैदा चाळून झालाय माझा. मी आता चवीनुसार थोडं मीठ घेते. आणि मी तुम्हाला सांगितलेलं ना मगाशी, साखर, मीठ, साखर, तूप आणि पाणी समप्रमाणात घेतलंय मी. आणि ते चांगलं गरम केलं मी आणि आता थंड झालंय. थंड झाल्यावरच ते मीठ पीठ मळायचंय. वेलची, जायफळची पूड ते पण आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि ह्या मिक्सरमध्ये जेवढं मैदा मावेल तेवढंच घ्यायचं आणि पीठ मळायचं. जास्त कडक पण नाही, जास्त मऊ पण नाही, जसं कणिक मळतो ना त्याप्रमाणे थोडंसं घट्ट, थोडं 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 करून मळून घेऊया आपण.
मी दरवर्षी असंच पीठ मळते आणि माझ्या शंकरपाळ्या खरंच खूप छान होतात, खुसखुशीत. तुम्ही पण करून बघा आणि मला रिप्लाय द्या कसे झाल्या शंकरपाळ्या त्या. हळूहळू घ्यायचं, जास्त पटकन घेतला कमी जास्त काही झालं तर मग परत ॲडजस्ट करताना थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे थोडं थोडं घेऊनच मळूया आपण. पीठ मळून झालं आहे माझं. आणि आपण जे मिक्सर बनवलेलं ना त्यात माझं 1 किलो 400 ग्रॅम अंदाजे तेवढं मला पीठ लागलं आहे, मैदा लागला आहे. आता आपण ना एक 10 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवूया. घट्ट पण नाही मळलं आणि पातळ पण नाही मळलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला पीठ मळायचं आहे आणि शंकरपाळ्या करायला घेऊया. आता 10 मिनटं झाली आहेत आणि आपलं पीठ ना चांगलं भिजलं आहे. तर मी आता ना एकदा परत एकदा चांगलं व्यवस्थित मळून घेते ते. आता आपण ना त्याचे ना व्यवस्थित गोळे करून घेऊया. आणि मगाशी आपण बघा सैल म्हणजे असं ना घट्ट झालेलं ना पातळ झालेलं, व्यवस्थित असं पीठ होतं ना, पण त्यानंतर ते भिजल्यानंतर जसं चपातीचं पीठ मऊ पडतं ना तो प्रकार हा होत नाही, थोडंसं ना घट्टसर असंच होतं हे पीठ आपलं. तर थोडं घट्टच लागेल आपल्याला पीठ ते. तर आता त्याचे ना आता मी थोडे व्यवस्थित असे गोळे मळून घेते, गोळे करून घेते. हे बघा चांगलं ना हातावर थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं ते पीठ या पद्धतीने. तर आता मी तुम्हाला ना लाटून दाखवते. आपण किती थोडं म्हणजे असं पातळ थोडं जरी मळलं ना तरी ते भिजल्यानंतर ना थोडं म्हणजे असं जडसरच येतं पीठ मळायला म्हणजे लाटायला. तर आता मी लाटून घेते गोळ्या ह्या आणि व्यवस्थित ना चारी साईडने ना व्यवस्थित लाटून घ्यायचं ते, ना जास्त जाड ठेवायचं ना जास्त पातळ ठेवायचं. आता ना मी लाटून झाले आहेत आणि पेपरवर ठेवायचे नाही कारण ना पेपराची शाई लागते त्याला, मग म्हणून ना मी परातीवर ठेवल्यात त्या. आणि आता मी चिरणीने चिरून घेते.
हे बघा, व्यवस्थित शंकरपाळीचा आकार त्याला आला आहे. आणि ना जास्त मोठ्या करायच्या ना जास्त म्हणजे छोट्या करायच्या, एक मीडियम साईजच आली पाहिजे त्याला व्यवस्थित. हे बघा, परफेक्ट कापल्या जात आहेत या. आता आपण ना या काढून घेऊया. या बघा कशा व्यवस्थित कापल्या गेल्या आहेत ना. आता हे बघा कापून झाल्या आहेत. आता मी ना तळायला घेते. आता मी कढईत तेल तापत ठेवलेलं ऑलरेडी. मी एक जस्ट टाकून बघितली जेणेकरून तेल तापलं आहे की नाही ते आपल्याला कळेल. तर आता ऑलमोस्ट तेल तापलं आहे चांगलं. आता मी शंकरपाळ्या टाकले आहेत आणि ते थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या आणि ते व्यवस्थित तळून घ्यायच्या चांगल्या. हे बघा, चांगल्या भाजल्या गेल्या आहेत आणि आता व्यवस्थित तुम्हाला दिसते की नाही मला माहिती नाही, पण चांगली जाळी पण आली आहे त्याला. अजून एक 2 मिनटात व्यवस्थित त्या भाजल्या जातील आणि व्यवस्थित हलवत राहायला पाहिजे जेणेकरून करपल्या नाही पाहिजे त्या. आणि हा बघा कलर पण चांगला चेंज झाला आहे. हे बघा, चांगल्या भाजल्या गेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. कशा खुसखुशीत दिसताय शंकरपाळ्या. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.